गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेचे शीर्षक अध्यात्म-यात्रा असे आहे. प्रवचन मालिका रूपी अध्यात्म यात्रेचे हे त्र्याहत्तरावे प्रवचन पुष्प त्र्याहत्तरावा भाग आहे. या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा सहावा अध्याय आत्मसंयम योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. मागील बहात्तराव्या प्रवचन पुष्पात एक खरा कर्मयोगी संन्यासाचे महत्व समजून खरा संन्यास म्हणजे काय हे समजून कसे जगतो आणि संन्यास ह्या शब्दाचा गैरसमज मनुष्य कशा प्रकारे करून घेतो हे आपण समजून घेतले. आजच्या त्र्याहत्तराव्या प्रवचन पुष्पात आपण ध्यान म्हणजे काय, ध्यानाची प्रक्रिया कशी आहे आणि ध्यानाचे फळ कोणते आहे हे भगवान श्रीकृष्ण, संत ज्ञानेश्वर माऊली व सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या कृपेने, इच्छेने, आशीर्वादाने व त्यांच्याच आधाराने करणार आहोत.
दररोज प्रमाणे आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी देखील भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला कोणता संदेश देणार आहेत हेही आपण आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी समजून घेऊयात. कुरुक्षेत्राच्या पवित्र युद्धभूमीवर भगवान श्रीकृष्ण व भक्त अर्जुनाचा सुखसंवाद, अमर संवाद, मधुर संवाद, गुरु श्रीकृष्ण व शिष्य अर्जुनाचा पवित्र संवाद सुरू आहे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला आत्मसंयम कसे राखावे याचे मार्गदर्शन करत आहेत. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, याआधी मी तुला खरा संन्यास म्हणजे काय हे समजावून सांगितले. आता मी तुला ध्यान म्हणजे काय, ध्यानाची प्रक्रिया कशी आहे आणि ध्यानाचे फळ कोणते आहे हे समजावून सांगतो अर्जुना. अर्जुना, जो कर्मयोगी मी तुला आतापर्यंत समजावून सांगत होतो, ज्याचे मी तुला वर्णन करून सांगत होतो, तो कर्मयोगी एक इच्छारहित, अपेक्षारहित, आसक्तीरहित, अभिमानरहित, अहंकार रहित मनुष्य असतो अर्जुना. असा हा कर्मयोगी संग्रहरहित देखील असतो. त्याला कुठल्याही वस्तूंचा संग्रह करणे देखील आवडणे बंद झालेले असते अर्जुना. असा हा कर्मयोगी इच्छारहित, अभिमानरहित, अपेक्षारहित, आसक्तीरहित, अहंकाररहित मनुष्य इतर मनुष्यांना बरेचदा सापडणे अवघड असतो, कारण तो मनुष्य एकांतामध्ये, शांततेमध्ये राहणे पसंत करत असतो अर्जुना. असा हा कर्मयोगी मनुष्य शांततेत राहणारा, एकांतात राहणारा, ध्यान मार्गावर हळूहळू मार्गक्रमण करत असतो. जो मनुष्य ध्यान मार्गावर मार्गक्रमण करतो तो मनुष्य एखादी ध्यानासाठी जागा शोधतो.
ती जागा एकांताची असते, शांततेची असते. ती जागा जास्त उंच नसते आणि जास्त खोलही नसते, जमिनीपासून थोडीशी वर असते. अशा ह्या जागेवर तो मनुष्य एकांतामध्ये असल्यामुळे, ती जागा शांत असल्यामुळे त्याचे आसन बनवतो. त्या आसनावर तो मनुष्य गवत टाकतो, त्या गवतावर मृगचर्म टाकतो आणि त्या मृगचर्म चर्मावर एक वस्त्र म्हणजेच कापड टाकतो आणि त्या कापडावर, त्या वस्त्रावर तो मनुष्य हळूहळू जाऊन बसतो. अर्जुना, जेव्हा तो मनुष्य त्या गवतावर टाकलेल्या, मृगचर्मावर टाकलेल्या वस्त्रावर जाऊन बसतो, तेव्हा तो मनुष्य त्याचे सर्व इंद्रिये, कर्मेंद्रिये, ज्ञानेंद्रिये आणि मन, बुद्धी, चित्त, अंतःकरण हे सर्व एकाच ठिकाणी आहेत की नाही याची चाचपणी करतो. त्याच्या इंद्रियावर, मनावर संपूर्ण नियंत्रण ठेवतो. हळूहळू काही क्षणातच तो ध्यानाच्या प्रक्रियेमध्ये असणारा मनुष्य आपल्या मनावर एकाग्रता निर्माण करतो. मन एकाग्र करण्याचा संपूर्ण प्रयत्न सहजपणे करतो. अर्जुना, जेव्हा तो मनुष्य तिथे बसलेला असतो तेव्हा त्याचा कमरेच्या वरचा भाग, त्याची कंबर, पाठ, मान आणि मस्तक एकाच रेषेमध्ये असतात. तो सरळ बसलेला असतो. कमरेपासून मस्तकापर्यंत त्याचे संपूर्ण शरीर एका रेषेमध्ये समान, अचल आणि स्थिर असते. अर्जुना, मग तो त्याचे डोळे हळूहळू बंद करतो. त्याचे डोळे तो पूर्ण बंद कर न करता अर्धवट बंद करतो आणि त्याच्या नाकाच्या टोकावर पाहण्यास सुरुवात करतो. त्याचे लक्ष पूर्णपणे नाकाच्या टोकावर केंद्रित करतो आणि त्याच्या मनाची, चित्ताची, अंतःकरणाची संपूर्ण एकाग्रता मिळवतो. काही क्षणामध्येच तो मनुष्य नाकाच्या टोकावर लक्ष केंद्रित करत असल्यामुळे संपूर्ण एकाग्रता मिळवतो. असा हा वैराग्य प्राप्त झालेला, आशारहित, संग्रहरहित, अहंकाररहित, अभिमानरहित, आसक्तीरहित, अपेक्षारहित मनुष्य त्याचे मन, बुद्धी, चित्त, अंतःकरण आणि चैतन्य एकाच ठिकाणी ठेवून त्या सतचित आनंदाचा अनुभव घेतो, त्या ब्रह्मानंदाचा अनुभव घेतो. त्या स्थितीतून त्या मनुष्याला, ध्यानात असलेल्या मनुष्याला बाहेर पडायचेच नसते, कारण ते खरे समाधी सुख आहे असा त्याचा दृढ अनुभव, दृढ विश्वास झालेला असतो. आणि त्या समाधी सुखाच्या सर्वोच्च स्तरावर पोहोचल्यामुळे तो मनुष्य ना भविष्याची चिंता करतो, ना भूतकाळाच्या आठवणी त्याला त्रास देतात. तो त्या ब्रह्मचैतन्याशी, विश्वचैतन्याशी, सतचित आनंदाशी, ब्रह्मानंदाशी, परमानंदाशी एकरूप होऊन त्या ठिकाणी बसलेला असतो ध्यानामध्ये. अशी ही ध्यानाची प्रक्रिया आहे ज्यामध्ये मनुष्य समाधी सुखाचा अनुभव घेतो. त्याचे मन निर्विचार होते, त्याचे चित्त विचार शून्य होते, त्याचे अंतःकरण शुद्ध होते. तो आत्मोन्नतीच्या मार्गावर मार्गक्रमण करत असतो आणि त्याचे चित्त संपूर्णपणे शुद्ध होण्यास सुरुवात होते. अशी ही ध्यानाची प्रक्रिया आहे अर्जुना. ही ध्यानाची प्रक्रिया जरी ऐकण्यासाठी, श्रवण करण्यासाठी सोपी दिसत असली तरी सुद्धा ही ध्यानाची प्रक्रिया म्हणजे एखादे उंच डोंगर, त्या डोंगरावरील सर्वोच्च शिखर चढण्यासारखे आहे अर्जुना. कारण ध्यानाची प्रक्रिया ही सहा टप्प्यात होते. पहिला टप्पा यम, दुसरा नियम, तिसरा प्राणायाम, चौथा प्रत्याहार, पाचवा धारणा आणि सहावा शेवटचा टप्पा म्हणजे ध्यान. अशा या सहा टप्प्यात ध्यानाची प्रक्रिया असते आणि ध्यानाचा शिखर बिंदू गाठण्यासाठी यम, नियम, प्राणायाम, प्रत्याहार आणि धारणेचे हे पाच टप्पे पार करून ध्यानापर्यंत पोहोचावे लागते. त्यामुळे ध्यान ऐकण्यासाठी, श्रवण करण्यासाठी जरी सोपे दिसत असले तरी ध्यानाची प्रक्रिया ही थोडीशी अवघड आहे. एखादे उंच शिखर डोंगर चढण्याप्रमाणे आहे अर्जुना. आपण जेव्हा एखादे उंच डोंगर चढतो तेव्हा त्या डोंगराच्या पायथ्याशी जावे लागते. त्या डोंगराच्या पायथ्याजवळ गेल्यानंतर तिथे अनेक लहान मोठे दगड असतात, खडक असतात. त्यातील काही खडक, काही दगड हे घस घसरणारे असतात. जर आपण त्याच्यावरती पाय ठेवला तर आपला पाय घसरण्याची शक्यता असते.
त्या डोंगऱ्या डोंगराचा पायथा म्हणजे यम आहे, नियम आहे. यम नियमाच्या पायथ्याजवळ जावे लागते. त्यानंतर कर्म मार्गाचे दगड आपल्याला दिसतात. त्या दगडाच्या पायऱ्या बनून त्या डोंगरावर हळूहळू चढावे लागते. आसनांचे दगड सुद्धा असतात. कर्ममार्ग आणि आसन हे ह्यावर लक्ष केंद्रित ठेवून त्या पायऱ्या करून, दगडाच्या पायऱ्या करून आपल्याला हळूहळू त्या डोंगरावर चढावे लागते. ते दगड पार केल्यानंतर काही कडे लागतात, काही चढ लागतात. मग ते चढ आणि कडे म्हणजे प्राणायाम आहे. ते चढ आणि कडे पार करून गेल्यानंतर पुढे झाडे, झुडपे, अनेक मोठे मोठे वृक्ष लागतात. ते वृक्ष पार करून गेल्यानंतर समोर एक मोठी दरी लागते. ती दरी म्हणजे प्रत्याहाराची दरी आहे अर्जुना. प्रत्याहार म्हणजे इंद्रिय आणि मनावर संपूर्ण आवर घालणे, विषयांतून विषयातून माघार घेणे म्हणजे प्रत्याहार. ही अशी प्रत्याहाराची दरी असते. जेव्हा आपण ध्यानाच्या डोंगरावर चढत असतो तेव्हा ही प्रत्याहाराची दरी लागते. ह्या दरीच्या काठावरून हळूहळू जात जात आपल्याला एका दोरीची सहाय्य घ्यावी लागते. ती दोरी मजबूत असावी लागते. ती दोरी एका झाडाला बांधून आपण वर शिखरापर्यंत पोहोचू शकतो, पण ती मजबूत दोरी म्हणजे वैराग्य आहे अर्जुना. मग आपल्याला हळूहळू त्या डोंगराकडे जाताना एक छोटीशी पायवाट दिसते. ती पायवाट म्हणजे धारणा, पाचवा टप्पा आहे. त्या धारणेवर सातत्य ठेवावे लागते. त्या पायवाटेवर न थकता आपल्याला चालत जावे लागते. तेव्हा आपण त्या ध्यान नावाच्या डोंगरावर पोहोचतो आणि त्या डोंगराच्या मध्यबिंदू गेल्यानंतर जो अनुभव त्या मनुष्याला मिळतो तो अनुभव म्हणजे समाधी सुखाचा अनुभव, सतचित्त आनंदाशी एकरूप झाल्याचा अनुभव, त्या ब्रह्मानंदाशी, त्या परमानंदाशी एकरूप झाल्याचा अनुभव ध्यानाच्या त्या शिखर बिंदूवर गेल्यानंतर त्या मनुष्याला मिळू शकतो अर्जुना. अशी ही ध्यानाची प्रक्रिया एखादे उंच डोंगर चढण्यासारखी आहे. पण जो मनुष्य प्रयत्नाने डोंगर चढतो, सर्व धोके पत्करतो आणि त्या डोंगराच्या मध्यबिंदूवर जातो, शिखर बिंदूवर जातो, तेव्हा त्या मनुष्याला त्या डोंगरावरून निसर्ग दिसतो आणि त्याचे मन सुखावते, त्याचे चित्त अंतःकरण सुखावते. तो आत्मानंदामध्ये, आत्मसुखामध्ये रममाण होतो. असा हा मनुष्य ध्यानाच्या शिखर बिंदूवर गेल्यानंतर समाधी सुखात रममाण होतो. त्याला त्या ठिकाणी ना भूतकाळाच्या आठवणी असतात, ना भविष्याची चिंता असते. त्याचे मन निर्मन अमन होते, त्याचे चित्त शुद्ध होते. म्हणून तो सतचित आनंदाचा, परमानंदाचा, ब्रह्मानंदाचा अनुभव ध्यानाच्या सर्वोच्च टप्प्यावर जाऊन घेऊ शकतो. त्या ब्रह्मचैतन्याच्या चैतन्याच्या सर्वोच्च स्तरावर जाऊन तो त्या समाधी सुखाचा अनुभव घेतो अर्जुना, आणि माझ्याशी एकरूप होतो, ह्या सृष्टीशी एकरूप होतो. असा तो ध्यान मार्गावर जाणारा, ध्यान करणारा, ध्यान प्रक्रियेतून स्वतःला पार करणारा तो ध्यान योगी असतो अर्जुना, जो ध्यान प्रक्रियेच्या सहा टप्प्यातून जातो. यम, नियम, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा आणि ध्यान हे ध्यान प्रक्रियेचे सहा टप्पे आहेत. आणि जो मनुष्य या ध्यान मार्गावर जातो तो मनुष्य त्याच्या मनावर, त्याच्या इंद्रियावर संपूर्णपणे नियंत्रण करतो. विषयांचा उपभोग घेतो पण विषयांच्या आहारी जात नाही. मन अचल व स्थिर असते, त्याचे मन समरस समान असते, निर्मन होते. तो आत्मस्वरूपाशी, स्वस्वरूपाशी, आत्मानंदाशी, ब्रह्मानंदाशी, सतचित आनंदाशी एकरूप होण्याच्या अवस्थेमध्ये जातो आणि हेच समाधी सुख आहे अर्जुना. असा हा ध्यान योगी त्याच्या कोणत्याही कर्मातून कोणतीही अपेक्षा, इच्छा, अभिमान, अहंकार ठेवत नाही अर्जुना. ध्यान करणे म्हणजे कर्मातून अकर्मात जाणे आहे. पण जेव्हा तो मनुष्य ध्यानातून बाहेर पडतो आणि त्याचे कर्म करू लागतो, तो ते कर्म सर्वोत्तम प्रकारे करतो, कर्मफळाची अपेक्षा ठेवत नाही आणि कर्तेपणातूनही सहज बाहेर पडू शकतो. असा हा ध्यान योगी देखील त्याच्या जीवनावर संपूर्ण नियंत्रण मिळवून त्याचे जीवन अंतर्बाह्य आनंदी, समाधानी, स्थिर, शांत, प्रसन्न, प्रेमळ, करुणामयी, विवेकी व विनम्र करू शकतो. तो त्याचे कर्म सर्वोत्तम प्रकारे करतो, शंभर टक्के सहभागाने करतो, शंभर टक्के कटिबद्धतेने करतो, शंभर टक्के वचनबद्धतेने करतो. कर्म करत असताना कर्मासोबत व्यवहार करत नाही. मला अमुक एक कर्मफळ मिळावे तरच मी हे कर्म करेन, मला कर्ता समजावा तरच मी हे कर्म करेन, अशा प्रकारची व्यवहारी मानसिकता त्याची कर्माबद्दल नसते. तो त्याचे कर्म सर्वोत्तम प्रकारे करतो. म्हणून तू देखील अर्जुना ध्यान मार्गावर जाऊ शकतोस, ध्यानाची प्रक्रिया समजून घेऊन ध्यान करू शकतोस, पण तू तुझे कर्म सर्वोत्तम प्रकारेच केले पाहिजे अर्जुना. अशा प्रकारचे मार्गदर्शन भगवान श्रीकृष्ण भक्त अर्जुनाला करत आहेत. आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली हा संदेश देत आहे की ध्यान योगाचे आचरण करून प्रत्येक मनुष्य त्याचे चित्त शुद्ध करण्याचा संपूर्ण प्रयत्न करू शकतो, त्याचे मन निर्दोष करू शकतो, त्याचे चित्त अंतःकरण निर्दोष करण्याच्या मार्गावर ह्या ध्यानाच्या प्रक्रियेतून जाऊ शकतो. आणि तो प्रत्येक मनुष्य सतचित आनंदाशी, ब्रह्मानंदाशी, परमानंदाशी एकरूप होऊन त्याचे जीवन अंतर्बाह्य आनंदी, समाधानी, स्थिर, शांत, प्रेमळ, करुणामयी, प्रसन्न, विवेकी, विनम्र करून त्याच्या जीवनामध्ये परिपूर्ण यश निर्माण करू शकतो. हेच परिपूर्ण यश आहे. जेव्हा मनुष्य प्रत्येक स्तरावर समसमान यशस्वी होतो, तेच मनुष्याचे मनुष्याच्या जीवनाचे सर्वोच्च ध्येय आहे, असे भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या प्रवचन पुष्पातून आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला उपदेश करत आहेत. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा सहावा अध्याय आत्मसंयम योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. पुढील चौरा चौऱ्याहत्तरव्या प्रवचन पुष्पात, चौऱ्याहत्तरव्या भागात आपण मनुष्य ध्यान मार्गावर मार्गक्रमण करून आत्मकल्याण, स्वकल्याण, आत्मोन्नती करून परिपूर्ण यशस्वी कसा होऊ शकतो याचे अध्ययन रूपी श्रवण आपण पुढील चौऱ्याहत्तरव्या प्रवचन पुष्पात करणार आहोत. आपण परत एकदा आज वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहीन. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्रीराम, संत ज्ञानेश्वर माऊली व सर्व संतांच्या चरणी, सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरण कमलावर मनोभावे अर्पण करूया. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.